Preview, preview.
आज अतिशय लोकशाहीसाठी महत्त्वाचा दिवस आणि aam aadmi partyसाठी खुशीचा दिवस. याचं कारण म्हणजे अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने जमानत दिलेली आहे, जामीन दिलेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये पूर्णपणे ते प्रचार करू शकतात. या संदर्भात मोदी सरकार आणि ईडीनी सर्व प्रयत्न केले की त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये बाहेर येऊ नये यासाठी सर्व पद्धतीचे प्रयत्न केले, परंतु शेवटी सुप्रीम कोर्टाने ईडीला फटकारलं आणि सांगितलं की दीड वर्षापासून अधिक काळ तुमची चौकशी चालू आहे, या चौकशीमध्ये तुम्ही त्यांना आधी अटक करू शकला असतात किंवा आता निवडणुकीनंतर. त्यामुळे वीस पंचवीस दिवसांनी काहीच फरक पडत नाही, तुमच्या पुराव्यांमध्ये कुठेच काही मतलब नाही. अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाने फटकारल्यानंतर त्यांना जामीन मिळालेला आहे आणि ही एका अर्थाने लोकशाही आणि संविधानासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. गेल्या या निवडणुकीच्या प्रचारापासून मोदी मोदी यांनी अरविंद केजरीवाल यांना रोखण्याचे सर्व प्रयोग केले म्हणजे, आणि दुसरीकडे मोदी यांनी चारशे पार पासून वेगवेगळ्या घोषणा दिल्या, हिंदू मुस्लिम करून झालं, त्यांचं मंगळसूत्र जाणे हे विषय काढून झाले आणि शेवटी आता अदानी अंबानी आणि लोकसंख्या वाढ हे विषय घेऊन पाहिले, परंतु मतदार याच्यामध्ये अडकत नाही हे लक्षात आलेलं आहे. आणि आत्ताच या टप्प्यावरती जेव्हा अरविंद केजरीवाल बाहेर येत आहेत तेव्हा एका अर्थाने जेल से हमारा बब्बर शेर बाहर आ गया है, आता मोदी तेरी खैर नहीं, हुकुमशाह तेरी खैर नहीं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. हवा का रुख बदल रहा है आणि येत्या काळामध्ये चार जून रोजी निश्चितपणे इंडिया आघाडी ही सत्तेवरती येईल. येत्या काळामध्ये सर्व ठिकाणी जिथे पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, गुजरात असेल, या ठिकाणी निश्चितपणे इंडिया आघाडीचे उमेदवार हे विजयी होण्यासाठी अरविंद केजरीवाल हे बाहेर आल्यानंतर त्याचा मोठा फरक पडेल अशी निश्चितपणे आशा आहे.